माझं नाव महेश बने. मी रत्नागिरीतील कर्ला या गावामध्ये राहतो. तर गेली पंचवीस वर्ष फेटा बांधण्याचा छंद मी जोपासतो आहे आणि आता गेली सहा वर्षापासून गणपतीला फेटा बांधावा म्हणून लोकांची पसंती यायला लागली, म्हणून गणपतीला फेटा बांधायला सुरुवात केली. सुरुवातीला एक दोन चार गणपती झाले, नंतर हळूहळू आता आज या पाच सहा वर्षामध्ये पन्नास पेक्षा त्या पाचशेच्या वर माझी गणपतींना फेटे बांधून झालेले आहेत. आता हळूहळू बाहेरच्या लोकांची ऑर्डर यायला लागली. वेगवेगळ्या सोशल मीडियामध्ये मी ॲडव्हर्टाईज केले, तर तिथून लोकांच्या डिमांडसाठी मी प्रयोग करून माझ्या संकल्पनेनुसार ॲडजस्टेबल गणपती फेटे बनवले. ॲडजस्टेबलमध्ये तो सहजासहजी लोकांना बांधता येईल, आणखीन बांधल्याप्रमाणे अगदी बाशिंग बांधल्याप्रमाणे सोप्या पद्धतीने कसं बांधता येईल ह्याचा मी प्रयोग करून संपूर्ण छान दिसेल याच्यासाठी प्रयत्न केले. आज माझा गणपतीचा एक फेटा, आनंदाची गोष्ट म्हणजे अमेरिकेला पोहोचतो. ह्या वर्षी मला यू एसमधून ऑर्डर आली आणि तो माझा गणपतीला यावर्षी यू एसमध्ये एक फेटा जातो. तिकडचे लोक खूप पसंत करतायत फेट्याला माझ्या. त्याच्या आधी माझा एका नाटकासाठी अमेरिकेला फेटा गेला होता. ही एक अभिमानाची गोष्ट आहे. धन्यवाद.